स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर आणि शिर्डी पोलिसांनी 6 परप्रांतीय दरोडेखोरांची टोळी हत्यारे आणि वाहनासह जेरबंद केली. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना खबऱ्याकडून माहिती मिळाली की एक सिल्वर रंगाची अल्टो कार आणि निळ्या रंगाची बलेनो कारमधून काही इसम तलवारी दांडके सोबत घेऊन दरोडा टाकण्यासाठी नगर मनमाड रोडने शिर्डीत येत आहेत. त्यानुसार शिर्डीजवळ निघोज फाटा येथे सापळा लावून 6 जणांना ताब्यात घेतले असल्याचे शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी सांगितले.
दोन कारमधून काही इसम हे दरोडा टाकण्याच्या तयारीच्या उद्देशाने शिर्डीच्या दिशेने येत असल्याबाबतची माहिती LCBचे अधिकारी पुनीत पवार यांना मिळाल्यावरून त्यांच्या पथकाने सदर वर्णनानुसार असलेली कार, दोन कार यांना निघोज बायपास नगर मनमाड रोड या ठिकाणी सापळा लावून पकडलेला आहे. त्यामध्ये इसम नामे दिलीप सिसोदिया, नवीन भानोरिया, मोहन सिंग सिसोदिया, प्रदीप सिसोदिया, आशिष कुमार छायन, अभिषेक सिसोदिया असे 6 इसम दरोडा टाकण्याच्या हत्यारांच्या तयारीनुसार त्या ठिकाणी मिळून आले आहेत. त्याप्रमाणे त्यांनी सापळा लावून सदर इसमांना दोन कार व दरोडा टाकण्याच्या हत्यारांसह ताब्यात घेतलं व त्याबाबत सविस्तर पंचनामा करून त्याबाबतची फिर्याद शिर्डी पोलीस स्टेशन येथे दिल्यावरून पोलीस कॉन्स्टेबल दळवी यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद क्रमांक 129/19 कलम 399 402 भादवी सह 425 आर्म्स ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि सदर 6 आरोपींना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली आहे. सदर आरोपींना आज रोजी राहता कोर्ट येथे हजर केलं असता त्यांना पुढील तपासकामी दिनांक 28/1/19 पर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेली आहे. त्यांच्याकडे त्यांच्या इतर गुन्ह्यांच्या अनुषंगाने अजून तपास करण्यात येत आहे.
सदरबाबत स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर पोलीस नाईक विशाल दळवी यांनी शिर्डी पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून भादवी कलम 399 402 यासह आर्म ॲक्ट कलम 425 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमूद आरोपी हे प्रामुख्याने महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये येऊन लग्न समारंभामध्ये चोऱ्या करतात. शिर्डी येथील लग्न समारंभामध्ये 55 तोळे सोन्याचे दागिने चोरले असल्याची कबुली आरोपींनी दिली.